निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच राजकीय पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेले वंचित आघाडीतील पुण्याचे दिग्गज नेते वसंत मोरे हे आज ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये वसंत मोरे पक्ष प्रवेश करणार आहेत. यावेळी पुण्याहून येताना वसंत मोरेंकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. वसंत मोरेंसह तब्बल 23 नेते आणि काही पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. यावेळी त्यांनी ठाकरे गटात कोणती जबाबदारी असणार याबद्दलही भाष्य केलंय. माझं हे शक्ती प्रदर्शन पहिल्यांदा नाही, माझ्या मागे जनतेची शक्ती आणि ती शक्ती सातत्यानं माझ्या पाठीमागे असते. कार्यकर्त्यांची ताकद वसंत मोरेंच्या पाठीमागे आहे. गेल्या 17 वर्षांपासून पुणे शहरात जे काही राजकारण सुरू आहे, आज जवळपास मनसेचे 17 शाखाध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहराध्यक्ष, पर्यावरण सेनेचे अनेक पदाधिकारी, वाहतूक सेनेचे पदाधिकारी, माथाडीचे पदाधिकारी बऱ्यापैकी आज माझ्यासोबत सर्वजण प्रवेश करत आहेत, असं वसंत मोरे म्हणाले. मी यापैकी कोणालाही जबरदस्ती केली नाही. अगदी पहिल्या दिवसापासून मी प्रत्येकाला सांगतोय की ज्यांना पक्षात राहायचे ते राहू शकता, परंतु पक्षात जे राजकारण सुरू होतं हे या सर्व पदाधिकाऱ्यांनी डोळ्यांनी पाहिले. त्यामुळे कोणालाही जबरदस्ती न करता मी या सर्व पदाधिकाऱ्यांसह पक्षात प्रवेश करत आहे, असंही वसंत मोरे यांनी म्हटलंय. वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेला रामराम केला. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. शरद पवार यांची भेटही घेतली होती. मात्र ही जागा काँग्रेसकडे गेल्यानं येथून आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे वसंत मोरे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवली, पण त्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.